आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण मध्ये पोलिसांचा रूट मार्च. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण झोन 3 मधील बाजारपेठ पोलिसांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आग्रा रोड, सहजनत चौक, दुर्गाडी किल्ला रूट मार्च काढण्यात आला. लोकसभाच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात, याकरता सुरक्षा सुव्यवस्था पाहता आज पोलिसांनी रूट मार्च काढला.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.